नमस्कार, मी औटी सर. राळेगण सिद्धी या ठिकाणी भरलेली ही गेनू भाऊसाहेब औटी यांच्या बागेतील हे झालेलं सेटिंग आपण या ठिकाणी पाहत आहात. सांगायला आनंद वाटतो की शेती क्षेत्रामध्ये आपण खूप काही करू शकतो आणि याचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी राहुल खैरमोडे सरांनी या ठिकाणी बागेच्या साठी अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि त्याचाच परिणाम म्हणजे आज आपण पाहतोय की अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे सेटिंग आपल्याला ह्या बागेमध्ये पाहायला मिळतंय. कोरोना काळात लावलेली ही बाग आज तीन वर्ष चार वर्ष पूर्ण होत आहे. आज आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचं सेटिंग आपल्याला ह्या बागेमध्ये पाहायला मिळतंय. कमी पाण्यामध्ये अतिशय छान प्रकारे आपण उत्पन्न घेऊ शकतो. राहुल सरांच्या आणि मी अनेक व्हिडिओ पाहून, यूट्यूबवरनं पाहून याचं मार्गदर्शन घेतलं आणि प्रत्यक्ष त्यांना आम्ही कॉन्टॅक्टसुद्धा केला आणि त्यामुळेच आज ही माझी बाग या ठिकाणी डेव्हलप होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. पहा, जवळजवळ एक पाऊण एकरामध्ये चारशे झाडांचं हे प्लांटेशन केलेलं आहे. तुम्ही हा पूर्ण आंबा पाहू शकता. या आंब्याला पूर्णपणे सेटिंग आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं केशर आंब्याचं हे सेटिंग झालेलं आहे. राहुल सरांचा आम्ही धन्यवाद मानतो की खरोखरच आम्हाला जो गायडन्स त्यांनी या ठिकाणी केला त्यामुळेच आज ही आपण एवढी बाग सुंदर रीतीने डेव्हलप करू शकलो. राहुल सर, खरंच खूप धन्यवाद आपले. पहा, एकेका फांदीला आपण पाहतो किती मोठ्या स्वरूपात हे सेटिंग झालेलं आहे. अतिशय छान सेटिंग आपल्याला या ठिकाणी ह्या पूर्ण आंब्याला पाहायला मिळतंय. पहा, या ठिकाणी पूर्णपणे हे सेटिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हाही आंबा बघा, असं नाही की एक दोन आंब्याचं सेटिंग आहे, पूर्ण बागेचं झालेलं हे सेटिंग आहे. खरोखरच या ठिकाणी राहुल मा सरांनी, राहुल खैरमोडे सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ह्या बागेचं आम्ही या ठिकाणी व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही या ठिकाणी बाग डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला आहे.
असंच मार्गदर्शन यापुढे सर आम्हाला करतील. आणि सर खरंच खूप धन्यवाद. निश्चितच तुम्हाला पुढील काळामध्ये या बागेचं एक छान स्वरूप तुम्हाला पाहायला मिळेल. राळेगण सिद्धी या ठिकाणी अण्णासाहेब हजारे यांच्या ह्या गावामध्ये मार्गदर्शनाखाली, अण्णांच्याही मार्गदर्शनाखाली ही बाग या ठिकाणी डेव्हलप होताना आपल्याला पाहायला मिळते.